बघा, गेले अनेक वर्ष विमानतळाची संघर्ष समिती असेल किंवा आगरी कोळी समाजाच्या अनेक संघटना ह्या लढा देत आहेत, संघर्ष करत आहेत. आता मला वाटतं येत्या 30 तारखेला उद्घाटनाच्या प्रतीक्षेत एअरपोर्ट आहे असं समजलं आणि म्हणून त्या अनुषंगाने 14 तारखेला आम्ही जे रॅलीचं आयोजन केलेलं आहे ते फक्त सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, सरकारला जागे करण्यासाठी आम्ही त्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हटलं तर मी भिवंडीवरून करणार होतो, परंतु जेव्हा मी रॅलीच्या आयोजनासंदर्भात आवाहन केलं सगळ्या आगरी कोळी स्थानिक भूमिपुत्रांना, कमीत कमी असं वाटलं होतं की 1000 ते 1500 गाड्या होत्या, परंतु आता 2000च्या वर गाड्यांचे आमच्याकडे एंट्री झाली आणि आता एंट्री देखील आम्ही बंद केलेली आहे. तर मला वाटतं हजारोच्या संख्येने आमचे सगळे स्थानिक भूमिपुत्र सहभागी होणार आहेत. खरं म्हटलं तर हा दिबा पाटील साहेबांविषयी लोकांमध्ये असलेली आस्था आहे, त्यांच्याविषयी आदर आहे आणि त्यांच्या सन्मानार्थच ही सगळी लोकं जमा होणार आहेत आणि या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आणि शासनाला देखील आम्ही सांगतो की त्या व्यक्तिमत्वाचा आदर झाला पाहिजे. कारण मी मुद्दाम 2 मिनटं बोलेन, दिबा पाटील साहेबांचं कार्य पाहिलं, 5 वेळा आमदार, 2 वेळा खासदार ही राजकीय भूमिका झाली, परंतु 1989ला स्त्री भ्रूण हत्येचा कायदा जो त्यांनी महाराष्ट्रात पारित केला, ज्याची दखल केंद्र सरकारने घेऊन 1984ला 94ला केंद्र सरकारने देखील तो कायदा पारित केला. शेतकऱ्यांसाठी जागेच्या बदल्यात जागा, अगोदर आपल्याला माहीत असेल राज्य सरकार किंवा केंद्र सरकार प्रोजेक्ट आणले तर काहीतरी छोटी मोठी अमाऊंट शेतकऱ्यांना द्यायची आणि शेतकरी देखील कायमचा भूमिहीन व्हायचा. परंतु दिबा पाटील साहेबांनी त्याच्यात लक्ष घालून संघर्ष करून त्याच्यात देखील 12.5%चं पहिला प्रस्ताव हा दिबा पाटील साहेबांनी आणला आणि तो आज देशभरात लागू. कुळकायद्याचा जो विषय होता 1948ला कुळकायदा झाला, परंतु प्रत्यक्षात अस्तित्वात आला नव्हता. 1957मध्ये दिबा पाटील साहेब निवडून आल्यानंतर 1965पर्यंत त्यांनी त्या गोष्टीत सातत्याने लक्ष देऊन तो मंजूर करून घेतला. दुसरी गोष्ट, मंडल आयोगाच्या शिफारशी जेव्हा लागू झाल्या, आपल्याला कल्पना असेल, त्यावेळेस OBC समाजाचं संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व हे दिबा पाटील साहेब करत होते. म्हणजे माझं बोलण्याचं म्हणणं असं आहे की दिबा पाटील साहेब यांना तुम्ही एका जिल्ह्यापुरतं, एका राज्यापुरतं पकडू नका. त्यांचं काम हे देशाच्या लेवलचं काम आहे. थोर समाज सुधारकांमध्ये त्यांचं नाव असायला हवं. खरं म्हटलं तर मरणोत्तर पुरस्कार देखील त्यांना मिळायला हवा होता, परंतु त्या व्यक्तिमत्वाने असं कधीही स्वतःची ॲडव्हर्टाईज केली नाही. खास करून तुम्हाला एक गोष्ट सांगेन, जी व्यक्ती 5 वेळा आमदार, 2 वेळा खासदार, विरोधी पक्षनेते होतो, ती व्यक्ती ज्या घरात राहायची ते घर श्रमदानातून लोकांनी बनवलेलं घर होतं, ज्या घरात ते शेवटच्या क्षणापर्यंत राहिले. म्हणजे अशा व्यक्तिमत्वाचा जर आदर आपण खरं म्हणतो तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांचं नाव देऊन विमानतळाच्या नावाची उंची वाढणार आहे. दिबा पाटील साहेबांची उंची त्याहीपेक्षा खूप मोठी आहे.
विमानतळाला नाव देणं हे दिबा पाटील साहेबांची उंची नाही, त्यांच्या काही पटीने मोठी आहे. पण तुम्हाला मी सांगितलं, सगळ्या देशातील माझ्या माता भगिनी, माझ्या आमच्या मुली ज्या जन्माला यायच्या त्यांच्या हत्या रोखल्या गेल्या, शेतकऱ्यांना जागेच्या बदल्यात जागा मिळाली, भू कायदा आला, ओबीसीचा ज्या काही शिफारसी लागू करायच्या होत्या मंडल आयोगाच्या त्याही लागू झाल्या. एवढं मोठं काम मला असं दाखवा ना हो, एखादं असं आहे, पण असे या देशात 2, 5, 10 लोक असतील की ज्यांचे एवढं मोठं काम असेल, परंतु तरीसुद्धा या नेतृत्वाची दखल घेतली नाही. ठीक आहे, हरकत नाही, पण आता त्यांच्या नावासाठी समाज पूर्ण एक होत आहे. आणि म्हणून या रॅलीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा आव्हान केलं 500, 1000, 1500, 2000च्या वर गाड्या गेल्यानंतर मी बंद केलं. म्हणजे मी सांगितलं ज्यांना यायचं तुम्ही या, पण आम्ही आता नोंदणी नाही करू शकत, कारण नोंदणी केली तर परत परमिशनचा अडथळा होऊ शकतो आणि म्हणून नोंदणी केली.
या.